पर्यंत कसं ठेव.
हे बघा चिंबोरी बघा, एकच नंबर काम 25 आहे मित्रांनो आपला. तीन आलेत आणि मुरी मासे पण भरपूर आहेत मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण खूप दिवसांनी आज ना व्हाळामध्ये चाललो आहे आणि आज आपल्यासोबत आहे ना मामा आहे आणि निलेशसुद्धा आहे. तर आज ना आपण वेगवेगळे ट्रॅप घेऊन आलो. तर आता आपण पहिले आपण मुरी मासे पकडणार आहोत. त्यासाठी आपण कोळी आणले आणि परत आपण संध्याकाळी ना आपण ट्रॅप लावणार आहोत खेकड्यासाठी. ते आपण दुसऱ्या दिवशी येऊन बघणार आहोत. तर आपण ते पण वेगवेगळे ट्रॅप बनवलेले आपण, तर तुम्हाला मी दाखवतो. तर आता आपण अर्धा रस्ता आलो, आता आपण व्हाळामध्ये चाललो आहे आणि बघू शकता जंगल बघा किती वाढलं, खूप वाढलं मित्रांनो. हे बघा, आणि भरपूर दिवस झाले, कमी कमी हप्ताभर झाला पाऊस नाही पडला इकडे आणि त्यामुळे पूर्ण सुकलेलं आहे. आता बघ आपल्याला व्हाळामध्ये किती पाणी भेटत आहे. आणि खूप दिवसांनी मी पण आलो आहे व्हाळामध्ये, कारण की घरचं काम असल्यामुळे ना यायलासुद्धा भेटलं ना आपल्याला. तर आज आपण आलो आहे व्हाळामध्ये खेकडे पकडण्यासाठी आणि मासेसुद्धा पकडणार आहोत. तर पहिले आपण यांना मुरी मासे पकडणार आहोत, तर त्यासाठी आपण कोळी आणलं आणि घरातून आपण यांना भातसुद्धा आणला आहे, जेणेकरून मुरी मासे खाण्यासाठी येतील. आणि थोड्या वेळ बघा आपण खुबी वगैरे आपल्याला भेटत की नाही. तर पुढे निलेश आहे, निलेशच्या हातामध्ये दिसेल तुम्हाला गेला नाहीत. ते बघा 20 लिटरचे गेला ना पाण्याचे, तर ते आपण यांना खेकड्यासाठी आणलेत. आणि मामाकडे सुद्धा गोणी भरून पूर्ण ट्रॅप आहेत. हे बघा पूर्ण भरलेलं आहे, त्याच्यामुळे ट्रॅपच ट्रॅप आहे मित्रांनो. इथे पाईपचे आहेत, ही बरणीसुद्धा आणली आपण. तर बघूया आता खाली जाऊया पहिला आपण. आणि बघू शकता पाणी बघा मित्रांनो किती कमी झालं आहे, सुकलं आहे पूर्ण होळ, कारण की हप्ताभर पूर्ण पाणी नसल्यामुळे ना पूर्ण होळ्या सुकलं आहे. भरपूर त्याला पाऊस नाही पडत आहे. आणि आज आलो आपण खूप दिवसांनी. तर आपण काय करणार माहिती, थोडंफार आपण खुबेसुद्धा जमा करणार आणि त्यासोबत आपण भात आणि ॲड करून मुरे माशांना लावणार आहोत. ते मोबाईल पण आणला मी. बघा मित्रांनो काय रस्ता बघू शकता आणि आपण त्या रस्त्याला चाललो आहे. माझ्या पायानं चप्पलानं मित्रांनो पूर्ण ना हे झालं, लगेच घसरतो माणूस, त्यामुळे मी पटकन चाललो. तिथे मामाने पुढे गेलो. हा बघा मित्रांनो किती गारगार पाणी आहे बघू शकता. आणि मित्रांनो हे पाणी ना आपण पिऊ पण शकतो, कारण की ना हे पूर्ण फिल्टर होऊन येतं पाणी, त्यामुळे टेन्शन नसतं आपल्याला काय.
तर इथे आता निलेश सुद्धा आहे. आणि आपण आहे ना जे खेकड्याचे आपण ट्रॅप आणलेत ना, त्याला लावणार आपण कोंबडीचे पाय आणलेत आणि एक आणि मुंडीसुद्धा आणलेत, तर तेच आपण आहे ना लावणार आहोत. बघा आपल्याला, आणि ते आपण ना दुसऱ्या दिवशी आपण चेक करणार आहोत की आपल्याला त्यामध्ये खेकडे येतात की नाही. पण आता आपण आलो आहे मुरे मासे पकडायला. तर आता मुरे मासे पकडे आणि कमी कमी संध्याकाळचे 4-5 वाजता आपण आपले जे ट्रॅप आणले खेकड्याचे ते लावणार आहोत. तर आपण फटाफट आता मुरे मासे पकडायला स्टार्ट करूया. तर इथे ना आपण 20 लिटरचे गेल्या आहेत, 2 आहेत, ते पण आपण इथे खेकड्याच्या ट्रॅपसाठी आपण यूज करणार आहोत. आणि इथे पाईप आहेत आणि प्लास्टिकच्या बोटाचा पण आपण खेकडे पकडण्यासाठी वापर करणार आहे. बघा ह्याच्यामध्ये आपण आहे ना खेकड्यांना खाण्यासाठी ठेवणार आहोत आणि याच्यामध्ये पण आपण खेकडे पकडणार आहोत. आणि इथे ह्या ते कोयनी आहेत मुरे मासे पकडण्यासाठी. आणि इथे बरणीचा वापर केला आहे. हे बघा इथे बरणी केली आपण, त्यात आपण एक खेकडासुद्धा पकडला आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि ह्याच्यातसुद्धा आपण खेकडे पकडणार आहोत. अशा प्रकारे एवढे आपले ट्रॅप आहेत, हे आज आपण यूज करणार आहोत. आणि आज आहे ना आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपण आहे ना खेकडे पकडणार आहोत. आता तिकडे मामानी हा निलेश आहे, तो हे खेकडे शोधतात आणि खुबे शोधतात आहे. बारके बारके खेकडे असतात ना ते शोधताना काम करत होते. आपल्याला एक खेकडा भेटले आणि खुबेसुद्धा भेटले, तर आपण तेच आता खुबे आपण घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे आपण खुबे जमा केलेत. हेच खुबे आपण आहे ना मुरे माशांना लावणार आहोत. तर पटापट शोधून घेऊया आणि खिमा करून घेऊया आणि मुरे माशांना लावूया. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे लावायचे ते. आणि बघा आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. खिमा करून झालेलं आहे आणि कोयनीमध्ये आपण टाकतोय. तर इथे बघू शकता.
इकडे भाता भी नहीं.
आणि इथे आपण आहे ना मस्त की भात घेऊन आलोय मुरे माशासाठी पकडण्यासाठी.
मेरे को बोलो बाबा कितना डालना है, मेरे को क्या मालूम.
हे बघा आज आपण भाताने पकडणार आणि खेकडे पण टाकणार त्यामध्ये, खेकड्याचा खिमा म्हणजे. तर इथे आपण टाकलेला.
हो गया ना, ये पूरा डाल दूँ ना सब में?
हा ते टाकला काय त्यामध्ये?
सब में डाला.
एवढा टाक सगळं ह्याच्या टाकला आहे छोट्यामध्ये.
थोड़ा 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 टाक, थोड़ा थोड़ा. सगळा मन टाकलाय, थोडा थोडा टाक परत.
हां भात टाक परत त्याच्यात थोडा, सर्वांमध्ये भात टाक थोडा टाक. हां परत आपल्याला लागेल.
हातात येतात
हां येतात थोडं टाक.
थोडा थोडा ना,
हां परत लागेल आपल्याला. बघा मित्रांनो पहिलाच आपण लावलाय. हा घे. हा घे दगड. हां बस बस.
बस ना एवढा.
हे बघा मित्रांनो एक आपण तिसरी लावली इकडे. आणि कमीत कमी आपल्याला कमी कमी 10-15 मिनटं वाट बघायला लागेल आणि लगेच मुरे मासे येतील आपले. मित्रांनो आपल्याला सगळे कोयनी लावून झालेत मुरे माशासाठी. तर बघा आपल्याला थोड्या मिनटं आपण वाट बघूया. तोपर्यंत आपण काय करा माहिती काय, जे आपण खेकड्याचे ट्रॅप आणले ना त्याच्यामध्ये कोंबडीचे पाय वगैरे लावून घेऊया.
इथे पहिलाच आपण ना बरणीचा ट्रॅप घेतला आहे. हा 20 लिटरचा गेला नाही, त्याच्यामध्ये आपण आता कोंबडीचंही मुंडी टाकले, तर मामा बांधून घेतोय. हे बघा, अशा प्रकारे बांधायचं आपल्याला. तर मित्रांनो बघू आपल्याला गॅलनचा ट्रॅप पण आपला झालेला आहे आणि याच्यामध्ये आपण बघू शकतो कोंबडीची मुंडी ना लावलेली आहे तिकडे आणि हे आपण संध्याकाळी लावणार आहोत. तर फटाफट आपण ना लावून घेऊया. कोंबडीची आतडी आणि मुंडी वगैरे आपण पाय वगैरे आणले ते लावून घ्या पटापट. तर इथे आता मामा आता दुसऱ्या गॅलनला लावतोय. हे पाण्याचे गॅलन आहे मित्रांनो, 20 लिटरचे, त्याच्यामध्ये आपण लावतोय. इथे आपण पायपाचे आणले, तर पायपामध्ये सुद्धा आपण टाकले ते बघा, इथे PVC pipe आहे आणि याच्यामध्ये आपण मुंडी पाय टाकलेत कोंबडीचे, हे बघा. आणि ते 20 लिटरचे गेलं याच्यासुद्धा आपण पाय टाकलेले आहेत आणि यालासुद्धा फिट करून घेतात. आणि ते आपण बॉटल घेतले, बॉटलला पण आपण ट्रॅप बनवला आहे खेकड्यासाठी, हे बघा इथे. आणि बरणीसुद्धा आहे, कुठे गेले हे बघा, हे बघा बरणीचा सुद्धा आपण ट्रॅप बनवला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण बरणीचा ट्रॅप बनवला आहे खेकड्यांसाठी. हे जुनी जुनी पद्धत आहे ट्रॅप बनवायची. हे बघा इथे ना आपण 1 2 हे 3 3 4 5 आणि मामाकडे 6 आहेत. हे बघा अशा प्रकारे आपण ट्रॅप बनवूया. मामा पकडून दाखवा जरा, हे दाखवा हातामध्ये. हे बघा अशा प्रकारे आपण ट्रॅप बनवलेत आणि इथे आपण आहे ना आतडी बांधल्यात, पोटली आहेत म्हणजे हे बघा अशा प्रकारे. आणि त्याला रस्सी नाही आपल्याकडे, तर आपण आहे ना झाडाच्या वाक करून आपण आहे ना बघा ते साल असते ना त्याच्याने आपण रस्सी बनवले. हे बघा अशा प्रकारे भरपूर आपण बनवले तिकडे. हे बघा अशी अजून एक आपण आहे ना वेगळी पद्धत म्हणजे वेगळी ट्रॅप आपण आहे ना यूज करतोय खेकडे पकडण्यासाठी. आणि हे आपण रात्री बघणार आहोत आणि हे आपण उद्या बघणार आहोत. आणि हे रात्री आपण बघण्यासाठी आपल्याला बनवलं ते. तर इथे मामासुद्धा आता बनवतोय आणि तिथे निलेशसुद्धा काम करतोय. तर बघूया आज खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. आज आपण खूप वेगवेगळे ट्रॅप बनवलेत. बघूया आपल्याला आज किती खेकडे भेटतात ते. आज पण बघणार आहोत आणि उद्यासुद्धा आपण बघणार आहोत आपल्याला किती खेकडे भेटतात ते बघूया आपण. त्याच्यात बघूया आपल्याला किती मोठे मासे भेटतात ते. आले आले आहेत मित्रांनो, आले त्याच्यात आलेत. हे बघा, आले. इथे सुद्धा आपण लावला एक, ते पण चेक करूया आपण. हा एक नंबर. इथे किती किती मोठे मासे बघू शकतात. चल हा एक नंबर, खतरनाक, एकच नंबर. मुरे मासे बघा मित्रांनो किती आहेत, पूर्ण भरलाय. असं दाखव ना, असं दाखव. एकच नंबर, फुल भरलाय मित्रांनो. मुरे मासेच आहे पूर्ण याच्यामध्ये. नंबर आहे बघा, पूर्ण मुरे मासे मित्रांनो.
एकच नंबर. ह्याच्यात सुद्धा मजबूत आलेत. हे बघा, खतरनाक. हे बघा, पूर्ण भरलाय मित्रांनो मुरे माशाने. हे आपण इथे ठेवूया, आपण येताना आपण घेऊन जाऊया. आलेत काय? आलेत आलेत. बघा मित्रांनो, ह्याच्यात सुद्धा आलेला, भरपूर आलेत. हे बघा, पूर्ण आहे ना डबा, अर्धा डबा आहे ना मित्रांनो भरलाय मुरी माशाने. हा बघा, हा बघा, पूर्ण मित्रांनो पूर्ण मुरे माशाच्यामध्ये. हे बघा, तुम्हाला पाहिजे तर मी दाखवतो पण हातावरती घेऊन. हे बघा, पूर्ण मुरे मासे मित्रांनो, पूर्ण अर्धा ना पूर्ण अर्धी बाटली ना भरलेली आहे बघा, पूर्ण मुरे मासे. आणि भातावरती आले फक्त हे मुरे मासे. हे बघा किती मुरे मासे आहेत. हे बघा, भरपूर असे मुरे मासे आलेत मित्रांनो. मित्रांनो आता आपण आहे ना वरती आलोय. आपले जे आपण खेकडा ट्रॅप बनवले ते लावण्यासाठी.
हा पाईप लाव ना.
तर हा बघा, पहिलाच आहे ना पाईप घेतला आपण. तू त्याच्या आतमध्ये लाव, त्याच्या आतमध्ये.
ये. जा.
हां हां
सोड सोड, मी दगड लावतो. हे दगड तर घोट झाला ना.
हां, पाईप कसा वरती खाली आहे?
खाली आहे.
खाली आहे ना.
असा लावू ना.
हो लाव तसा लाव. पण कडक पाईप टाकशील, दगडी मोठं टाक. आले. तर मित्रांनो आपण आहे ना इथं बरणी लावतोय. तर केवढा मोठा मोठा आहे तो दगड. घ्या अजून एक लावून ठेवा साईडला. मित्रांनो इथे ना आपण 1 लिटरची बाटली लावतोय. हे बघा, आपण बाटलीचे सुद्धा ट्रॅप आणले, ते पण आपण इथे लावतोय. तर ही पहिली बॉटल लावतोय आपण इकडे. हे बघा अशी. इथे निलेशने वेगळे बनवले ते चरबी आणलेली आपण बकऱ्याची, ती लावतोय. हे बघा. तर मित्रांनो आता ना आपण मोठा आपण गेला लावतोय तिकडे. मामा लावतोय बघ तिकडे. आपला लास्ट जो उरला होता ना गेला दुसरा, तो आपण लावतोय तिकडे. हा तो चेक द्या ते.
त्या ठिकाणी लावतो निलेश इकडे. निलेशला पण खूप तजुर्बा आहे खेकडे पकडण्याचा, तर त्याला बरोबर माहिती आहे कुठे आपल्याला खेकडा भेटेल ते. हे बघा, इथे लावला त्याने. आपल्याला सगळे ट्रॅप लावून झाले. आपले जे आपण बांबूच्या काठीचे ट्रॅप बनवलेले आणि ते पोटली बनवले होते ना चरबीचे, ते पण सुद्धा आपण ट्रॅप लावून झाले. आणि ते आपण आता आपण कमी कमी 1.5 तासाने वगैरे चेक करणार आहोत, म्हणजे अंधार झाल्यावरती. आणि जे बॉटल वगैरे आपण गॅलनचे वगैरे आपण ट्रॅप बनवले, आपण ते सकाळी येणार चेक करणार. तर जे आपण जे लावलेत ना याचे बांबूचे लाकडीचे, ते आपण थोड्या मिनिटं जाऊ चेक करायला. तर आपण थोडा इथे बसणार आहोत, थोडा आराम करणार आहोत. तर इथे आपण गरकी तयार केली आहे. तर तिकडे आता निलेश ना गरून बघतोय आपल्याला खेकडे भेटत नाही. आणि ते मामा रापून पकडतोय, म्हणजे चापून पकडतोय दगडाखाली की आपल्याला एखादतरी खेकडा भेटतो की नाही. तर चला मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले 6 वाजले आणि आपण जे दुपारी जे मोरे मासे पकडले ना ते आता आपण बनवणार आहोत पानामध्ये. तर त्यासाठी आपण आग वगैरे जळवली इकडे. हा बघा, इथे निलेश आग जळवतोय आणि मामा परत आहे ना मुरे मासे पकडण्यासाठी कॉईन लावतोय. हे बघा, ही कोईन लावतोय मामा परत, त्याने बनवलेत परत याच्यामध्ये टाकून. आणि इथे आपल्याला खेकडासुद्धा मोठा भेटलेला, आपल्या ट्रॅपजवळ आलेला. तर मामा परत एकदा बनवतोय मुरे मासे पकडण्यासाठी. आणि आपले जे मुरे मासे भेटले ना ते तिकडे त्या वाहत्या पाण्यामध्ये ठेवले जिवंत, तर तेच आता बनवणार आहे. त्याच्यामुळे इथे केळीची पानं आणलेत, म्हणजे चवीचे सुद्धा सांगू शकतो त्याला, चवीचा पान आहे हा. तर आपण ह्याच्यामध्ये आता मुरे मासे बनवणार आहोत. तर आपण घरातून मीठ मसाला वगैरे घेऊन आलेलो, तर तेच टाकून आता ना आपण मस्त की पड्डी बनवणार आहोत. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे बनवायची ती, आणि खूप भारी लागते आणि भूक पण भरपूर लागले, तर आपण ते आता बनवणार आहोत. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे बनवायची ती. टाक पूर्ण टाक.
बस ना, बस ना, लावून टाकू.
हा, तेल टाक, तेल टाकते.
बस झाली ना एवढे पण.
हो मित्रांनो, आपली ना पड्डी झालेली आहे आणि आता आपण आगीवरती ठेवतोय त्याला. मला दाखवतो.
ठेव आगे इंकल पडू.
हा, ठेव अशीच, चालेल.
हा गोलेपर्यंत कसं ठेव.
मित्रांनो, आपण ना पड्डी आपण ठेवलेली आहे आगीवरती मस्तकी भाजण्यासाठी. तर कमीत कमी त्याला ना 15-20 मिनटं लागणार होण्यासाठी. तर तोपर्यंत आपण ना इथे वाट बघणार आहोत. नंतर आपण ना झाल्यावरती खाऊन वगैरे मस्त की आपण चेक करणार आपले जे खेकडे आपण ट्रॅप लावले ते, तर त्यामध्ये बघूया आपल्याला किती आपल्याला खेकडे भेटायचे. तर चला, तर मित्रांनो, आपल्या अर्ध्यापैकी ना पड्डी झालेली आहे हे बघा, मस्त की मोरे माशाची. तर आता ना तिला पलटी करायचं आपल्याला, तर तिला ना सांभाळून पलटी करावं लागेल आपल्याला. आणि अशा प्रकारे मस्त की पलटी करत जेणे ना मुरे माशाच्या थैली ना फाटली नाही पाहिजे. हे अशा प्रकारे मस्त. आणि थोड्या वेळात आपले होतील मस्त की आपण ना आऱ्यावरती ठेवतोय, म्हणजे कोळश्यावरती, जेणेकरून त्याला धीमी आजेवरती त्याला मस्त की शेकायला भेटेल. हे बघा अशा प्रकारे आपण जे परत आपण ट्रॅप लावले ना त्याच्यामध्ये परत आपल्याला मोरे मासे भेटतात. हे बघा, ह्याच्यातसुद्धा आहे आणि ह्याच्यातसुद्धा आलेत, भरपूर आलेत. हे बघा, अर्ध्यापैकी ना मित्रांनो बाटली भरलेली आहे. हे बघा, ह्याच्यातसुद्धा आलेत आणि ह्याच्यातसुद्धा आहे. ते पण मित्रांनो किती माहिती का वाजलेत, संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि 6:30 वाजता पण लावले आणि आपल्याला भेटले तरी पण मस्त की. आता मामाने दुसरा सुद्धा आणला तिथून सुद्धा, त्याच्यामध्ये सुद्धा मुरे मासे आहे त्याच्यात पण. हे बघा, ह्याच्यात सुद्धा आहे, मस्त की भेटले. तर मित्रांनो आपल्याला पड्डी झालेली आहे बघा इकडे. तर आपण आता काढतोय त्याला. एकच नंबर आहे बघा मित्रांनो, मस्त झालेली आपली पड्डी. हे बघा, मुरे माशाची पड्डी आहे आणि आता आपण काढतोय. एकच नंबर झालेली आहे.
इथे आणतो साईडला इथे.
आणि आपण इथे ना पान बनवलं आहे आपल्याला खाण्यासाठी.
गरम आहे. खाया. खालचा पान नाही भेटत नाही, खाली टाक. ठेचतो.
हा बस, एकच नंबर.
हा बस.
बघा मित्रांनो पड्डी आणि खतरनाक असा मित्रांनो सुगंध होतो, भारी आहे. आणि ही नाईट फुल आपली पार्टी होणार आहे, म्हणजे एक पार्टी समजा मित्रांनो. रात्रीचे आपण 7 वाजता आपण बनवून खातोय, विचार करा तुम्ही पण.
हो गया.
बघा एकच नंबर. आणि इथे मित्रांनो खेकडा आहे, हे बघा इथे आपण ना खेकडा मस्त की भाजून घेतलेला आहे.
बिना धुतलेत नाही ना.
हा बघा अशा प्रकारे. आणि इथे आपले मुरी मासे आहेत, हे बघा. बघा. थोडा आपण ना साईडला ठेवा देवाला जागेला द्यायला. तर टेस्ट करून बघूया आपण.
चल.
हा बघा एकच नंबर आहे. हात बघा, मुळे टेस्ट करून बघूया. खूपच भारी झालं मित्रांनो. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशी पड्डी बनवून, नक्की तुम्हाला पण आवडेल. आणि आता आपण थोड्या मिनिटात आपण जाऊया खेकडे चेक करा, तोपर्यंत आपण खाऊन वगैरे घेऊया. चला. हा बघा मित्रांनो पहिलाच खेकडा आपल्याला भेटला मस्त मोठा
हातात. ये साइड में से
ये नीचे से आता.
हा बघा एक नंबर भेटलाय,
हाँ, ये पत्थर दिख ना.
निकालो.
मोठा साईजचा पहिला. आणि त्या निलेला सुद्धा भेटलाय.
इधर आता डाल. पकड़ा.
नहीं, रुक जा.
पकड़ा क्या? मेरा हाथ है उसमें.
चल.
पकड़ा.
भेटला काय? हा निघेल निघेल, हॅलो का. एकच नंबर. दोन भेटलाच मित्रांनो. इथे मला एक भेटलाय मस्त की.
पकड़ो क्या?
हा बघा मित्रांनो एकच नंबर, फुल मोठा आहे. हा बघा साईज तुम्हाला दाखवतो, खतरनाक भेटला मित्रांनो. साईज बघा खतरनाक भेटले. हे बघा चिंबोरी बघा, एकच नंबर. काम 25 आहे मित्रांनो आपला. बघा मित्रांनो अजून मस्त भेटला. मित्रांनो बरणी मांडलेली आपण, काय बॉटल आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला एक मस्त भेटलेला खेकडा. आम्ही तो विचार केला की चेक करून बघूया आपल्याला भेटत की नाही, येतील का त्याच्यामध्ये, पण आपल्या ट्रॅपमध्ये आलेला आहे. आता हा ना खेकडा आपण काढून घेऊया आणि सकाळी आणि परत लावून ठेवूया. सकाळी आपण येऊया परत चेक करायला, तोपर्यंत नको लाव तिकडेच. बघा मित्रांनो परत एकदा आपल्याला खेकडा भेटलेला आहे. मस्त साईज आहे, मीडियम साईज आहे बघा, मस्त की खतरनाक साईज भेटलेली आहे. साईडला खेकडा का बघ, आहे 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 मित्रांनो, याच्यात सुद्धा भेटला आपल्याला खेकडा.
हे मस्त हात टाकायचा.
हा टाकून हा तो नाही ना, मस्त भेटला.
बांगडा झाले, जास्त नाही बांधला.
तर मित्रांनो आता आपण आलो घरी आणि तुम्हाला दाखवतो आपल्याला किती खेकडे भेटले ते आता. तर इथे हा पाखर बघा,
ओ साला अच्छा मिला साला.
भाजीपुरते आपल्याला भेटलेले मस्त की, मस्त की मोठे मोठे भेटले.
मैं बोला थोड़ा सा ही रहेगा,
हे फक्त आता ना आपण ते जे उरलेले ट्रॅप होते ना त्याच्याने आपण पकडले. ते बघा एवढे.
ये साला मार रहा है दूसरे को.
हा बघा मस्त की मोठे मोठे खेकडे आहेत. जे बाकीचे ट्रॅप आहे ना आपण जे लावलेत ते आपण ना सकाळी चेक करणार. त्याच्यामध्ये थोडेफार आपण आहे ना काढून आणले जेणेकरून ते निघायला नाही पाहिजे. त्यामुळे आता जे बाकीचे पण जे लावले ते आपण सकाळी जाऊन चेक करणार. तर बघा आपल्याला सकाळी किती खेकडे भेटत ते. तर चला, मग सकाळचे वाजले 7 वाजलेत आणि आता आपण आलो आहे ट्रॅप चेक करण्यासाठी आणि आपल्यासोबत मामा आहे. तर पहिलेच ट्रॅप आता उचलतो आपण. तर पुढे ट्रॅप आपले तिकडे तिथे ट्रॅप आहे आपला PVC पाईपचा ट्रॅप आहे तिकडे. त्याच्यामध्ये बघूया आपल्याला खेकडा आला की नाही. तर शेवाळी आलेला जरा सरकायला लवकर लवकर आले ना
आणि
नाही,
निघून गेला असेल ना,
खाली गेला मित्रांनो, निघून गेलाय. हे बघा पाय खाऊन गेलाय पूर्णपैकी आणि पुरा फाडलाय त्याने, बघू शकता. तर हा आहे ना आपला ट्रॅप खाली गेलाय. एकदाच उचल, दिसतो सारखा आहे एका आलाय ना. तर याच्यामध्ये आलेलं आपल्याला एक दोन आले, दोन
काढून घेऊया पैसे ठेवूया.
काढून घ्या, नाही तर ते निघून पळतील नाही तर त्याच्यामध्ये. हा तीन आलेत, एकच नंबर मित्रांनो, तीन आले बघू शकता. तीन आलेत आणि मुरी मासे पण भरपूर आहेत मित्रांनो. आपला फक्त खेकडे घेऊ, मुरे माशांना आपण सोडून देणार आहे. तीन भेटलेत खेकडे मोठ्या साईजचे. हा त्याच्यामध्ये आलेलं आहे मित्रांनो. दुसऱ्या गॅलमध्ये आपल्याला परत दोन भेटले, तीन आहे, तीन भेटले मित्रांनो परत आपल्याला.
तीन आहेत.
आपण याच्यातून रात्री काढलेले तीन, परत आपल्याला तीन भेटायच्या.
तर मित्रांनो, आपल्याला सगळे ट्रॅप चेक करून झाले. आपल्याला कमी खेकडे भेटले, कारण की आपण रात्री पण आपण ना अर्धे ट्रॅपमधून काढून घेऊन गेलो होतो आणि त्यामुळे आपल्याला बाकीचे ट्रॅप पण आपले खाली गेलेत आणि थोडेफार ट्रॅपमध्ये आपल्याला खेकडे भेटलेत. तर तुम्हाला घरी येऊन दाखवतो आपल्याला किती खेकडे भेटले ते. चला तर मित्रांनो, आता आपण आलो आहे घरी आणि तुम्हाला दाखवतो आपल्याला किती खेकडे भेटले ते. तर ते मामा आता खोलतोय खेकडे. हे जे आपण आहे ना आता पकडले आणि रात्रीचे पकडले ना त्याच्यामध्ये. बघा मित्रांनो, म्हणजे मित्रांनो आपल्याला एवढे खेकडे भेटले. हे बघा, मस्त मोठ्या साईजचे आहेत, मीडियम वगैरे मध्ये मिक्स आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती बघायला भेटेल, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.